महाडमध्ये ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली असून सर्व रस्ते जलमय झाले होते. महाडमध्ये रविवारी सायंकाळी साडेपाच वाजता महाड शहर व परिसरात ढगफुटी सदृश्य परिस्थितीसारखा पाऊस पडल्यामुळे महाड शहरातील काही रस्ते हे जलमय झाले असून वाहतुकीवरती याचा मोठा परिणाम झाला आहे. तर नागरिकांची देखील तारांबळ उडाली होती. तर गेले तीन चार दिवस पावसाने उसंत घेतल्यानंतर शनिवारी पुन्हा एकदा पावसाने सुरुवात केली आणि रविवारी देखील सायंकाळी पावसाचं आगमन झालं. मात्र सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास पावसाचा जोर अचानक वाढला आणि अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळू लागला. हा पाऊस केवळ पंधरा ते वीस मिनिटांच पडला, पण धुवाधार आणि जोरदार कोसळलेल्या या पावसामुळे महाड शहरातील महात्मा गांधी मार्गावरील महावीर एम्पोरियम ते हॉटेल अप्सरापर्यंत रस्त्यावर गुडघाभर पाणी साचलं होतं. चांभारखिंड गावाजवळच्या महामार्गावरील रस्त्याला ओढ्याचं स्वरूप आलं होतं. सायंकाळी पडलेल्या या पावसामुळे नागरिकांना घराबाहेर पडणं देखील अवघड झालं होतं आणि याचा वाहतुकीवर देखील परिणाम झाला. अनेक वाहन चालक आपली वाहनं साचलेल्या या पाण्यातून कसरत करून बाहेर काढत होती. दरम्यान अचानक रस्त्यावर एवढ्या प्रमाणात पाणी आल्यानंतर ही परिस्थिती ढगफुटी सदृश्य परिस्थितीमुळे झाली की नाले चोकअप झालेत याचं कारण अजूनही स्पष्ट झालं नाहीये.